यानंतर बातमी Amit Shah यांनी केलेल्या एका मोठ्या विधानाची आहे. Maharashtra मध्ये लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत, मात्र त्याआधीच Mahayuti चं टेन्शन वाढलंय, कारण mumbai मध्ये Amit Shah आंनी मोठं विधान केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीसाठी Amit Shah mumbai मध्ये आलेत. भाजपच्या कार्यकर्त्यांना त्यांनी निवडणुकीसाठी कानमंत्रही दिलाय. 2024 मध्ये Mahayuti चं सरकार येणार असं Amit Shah म्हणालेत. मात्र त्याच वेळी Amit Shah आंनी केलेल्या एका विधानामुळे सध्याची Mahayuti 2029 मध्ये असणार की नाही या चर्चांना उधाण आलंय. Amit Shah नेमकं काय म्हणालेले आहेत बघूयात त्याबद्दलचा एक specialreport. 2024 मध्ये युतीचं सरकार असेल, मात्र 2029 मध्ये शुद्ध कमळाचं सरकार असेल. Amit Shah आंचा स्वबळावर सत्ता स्थापनेचा नारा. केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी mumbai तल्या भाषणात सर्वात मोठं विधान केलंय. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Amit Shah mumbai दौऱ्यावर आहे. mumbai तले भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांशी ते संवाद साधतायत आणि हाच संवाद साधताना Amit Shah यांनी महत्त्वाचं विधान केलंय. जे सरकार बनवतात तेच निवडणूक जिंकतात. आपण केंद्रात सलग तिसरं सरकार बनवलं. आपली निराशा झटकून टाका, कोणताही सर्वे वगैरेचा विचार करू नका. यंदा 2024 ला Mahayuti चं सरकार येईल ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. मात्र 2029 मध्ये एकट्या भाजपचं सरकार आणायचं आहे असा नारा Amit Shah आंनी दिलाय. स्वबळावर भाजपचं सरकार आणायचं आहे हा नारा Amit Shah आंनी एकदा नाही तर दोनदा दिलाय. झारखंड किंवा हरियाणामध्ये काय होणार हे मला विचारलं जात नाही, तर Maharashtra त काय होणार असा प्रश्न सर्वजण मला विचारतात असं Amit Shah म्हणाले. त्यानंतर आज Maharashtra त काय होईल असा प्रश्न Amit Shah आंनी कार्यकर्त्यांना विचारला, तेव्हा कार्यकर्त्यांनीही Maharashtra त आपणच जिंकणार असं उत्तर Amit Shah आंना दिलं. त्यानंतर Amit Shah आंनी आपलं सरकार बनणार का असा प्रश्न विचारला, तेव्हाही कार्यकर्त्यांनी आपलं सरकार नक्की बनणार असं उत्तर दिलं. Amit Shah आंच्या विधानामुळे भाजपची एकट्याच्या बळावर सत्ता स्थापन करण्याची महत्वाकांक्षा पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. Amit Shah आंनी कार्यकर्त्यांना अंतर्गत मतभेद मिटवण्याचीही तंबी दिली आहे. भपकेबाजपणाने निवडणूक जिंकता येत नाही असं म्हणत दिखावा करणारे आमदार आणि नेत्यांना हे शहा यांनी खडसावलंय. काम करताना वाद होतच असतात, मात्र हे अंतर्गत वाद मिटवता आले पाहिजेत. ज्या संघटनेत मतभेद असतात ती संघटना कधीच यशस्वी होत नाही, तेव्हा सर्वात आधी निवडणुकीपूर्वी मतभेद दूर करायचे आहेत असा सल्ला Amit Shah आंनी दिलाय. Maharashtra त सध्या Mahayuti चं सरकार आहे. Eknath Shinde ची शिवसेना आणि Ajit Pawar आंची राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत भाजप सोबत आहे.
Mahayuti म्हणून 2024च्या निवडणुकीला सामोरे जाणार असंच Mahayuti चा प्रत्येक नेता म्हणतोय. मात्र त्याचवेळी Amit शहांनी 2029 साठी स्वबळाचा नारा दिलाय. त्यामुळे भाजपच्या मित्रपक्षांचं काय होणार? Amit शहांच्या स्वबळाच्या विधानाचा नेमका अर्थ काय, असे अनेक सवाल सध्या उपस्थित होत आहेत. ओम देशमुख, Zee 24 taas, Mumbai.
Zee 24 तास.